गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण ज्या जाहिरातीची वाट बघत होता, बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेमध्ये होता, ती जाहिरात म्हणजे आरोग्य भरती दोन हजार सव्वीस याचे सेवा प्रवेश नियम तयार झालेले आहेत. यामधील सगळ्यात महत्त्वाचं जे पद आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, ज्यालाच आपण एम पी डब्ल्यू बोलतो, त्या संदर्भात त्याची शैक्षणिक पात्रता, त्याचं वेतन या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत, जेणेकरून जे उमेदवार आहेत परीक्षेची तयारी करणारे त्यांना सुद्धा कळणार आहे आपण या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहोत किंवा नाही. तर त्याकरिता आपल्या डबल अकॅडमीमध्ये एक डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे कालपासून सर्व विषयाच्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. त्यामध्ये आरोग्य विभाग भरती दोन हजार सव्वीस करिता एम पी डब्ल्यू असेल, स्वच्छता निरीक्षक, A N M G N M, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक याच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. तांत्रिक विषयासहित ही बॅच अवेलेबल आहेत. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन बॅचमध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहेत. Test series, e book notes available होणार आहेत. लेक्चर अनलिमिटेड वेळा आपल्याला पाहता येणार आहेत. दोन हजार रुपयामध्ये सिक्स मंथ व्हॅलिडिटी असणार आहे. तर बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता eight three two nine five double eight six two five या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप नंबर किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेलं आहे, सेवा प्रवेश नियम, एज्युकेशनल क्वालिफिकेशन डिटेल्स म्हणजे शैक्षणिक अर्हते संदर्भात माहिती आहे. पदाचं नाव आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष, मल्टीपर्पज हेल्थ वर्कर. यांचं पे मॅट्रिक्स आहे एस एटनुसार पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढं त्यांचं सॅलरी राहणार आहे. तर हे फक्त मेल करिताच शैक्षणिक अर्हता आपण पाहत आहोत. तर यामध्ये दिलेलं आहे shall pass the higher secondary school school certificate examination with science, म्हणजे ट्वेल्थ सायन्स असलेले उमेदवार, ओके, ज्यांचं बारावी सायन्स झालेला आहे, कोणतेही विषय घेऊन उत्तीर्ण, ओके, कम्प्युटर सायन्स वगैरे असेल तरी चालेल, म्हणजे मराठी नसेल, संस्कृत असेल वगैरे तरी सगळं चालेल. तर यामध्ये includes any other examination declare by the government to be equivalent thereto, म्हणजे त्याच्याशी समतुल्य जर एखादी परीक्षा तुम्ही पास झाला असाल तरी सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. अँड म्हटलेलं आहे, अँड म्हटल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ते सुद्धा समोरचं क्वालिफिकेशन गरजेचं आहे. Shall have successfully completed completed the paramedical basic training course conducted by Health and Family Welfare Training Centre of the department. म्हणजे हे जे सेंट्रल लेवलचे जे कोर्सेस आहेत एस आय सॅनिटरी इन्स्पेक्टर संदर्भात, हा कोर्स तुमचा वन इयरचा आहे. पॅरामेडिकल बेसिक कोर्स बोलतो आपण, वन इयर कोर्स आहे.
ज्यांनी कंप्लीट केलेला आहे ते विद्यार्थी किंवा त्यांनी परत विकल्प दिलेले म्हणजे ऑप्शन दिलेला आहे ऑरमध्ये पब्लिक हेल्थ इन्स्टिट्यूट नागपूर, जे आरोग्य विभागाचं संस्था आहे नागपूर या ठिकाणी, त्या ठिकाणची for the post of multipurpose health worker or ऑरमध्ये अजून दिलेला आहे sanitary inspector course approve by, okay, कोणाचा मान्यता प्राप्त पाहिजे, by Health and Family Welfare Ministry of sanitary inspector course approve by the Government of Maharashtra. Okay, Government of Maharashtra म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारच्या मान्यता, शासन मान्यता संस्थेमधनं तुम्ही सॅनिटरी इन्स्पेक्टर एस आयचा वन इयरचा कोर्स कंप्लीट केलेला असेल तर तुम्हाला एम पी डब्ल्यू करिता म्हणजे मल्टीपर्पज हेल्थ वर्कर मेल उमेदवारांकरिता अप्लाय करता येणार आहे. ज्यावेळेस आरोग्य विभाग भरती दोन हजार सव्वीस जाहिरात येणार आहे त्याकरिता आपल्याला आत्तापासनं अभ्यासाला सुरुवात करायची आहे, कारण ही एक चांगली सुवर्ण संधी तुमच्यासाठी चालून आलेली आहे. आचारसंहितेनंतर जाहिराती प्रसिद्ध होणारच आहेत. तर याचा सिलेबस काय असतो तर एक वेळेस समजून घ्या. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन प्रकार असतात. यामध्ये नॉन टेक्निकलमध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान, आणि टेक्निकलमध्ये तुमचं बे जे कोर्समध्ये तुम्ही त्या संदर्भात सॅनिटरी इन्स्पेक्टर संदर्भात जे काही नॉलेज प्राप्त केलेलं आहे म्हणजे डेमोग्राफिक स्टॅटिस्टिक असेल, एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन असेल, त्यासोबतच वेगळे प्रकार आहेत तर ते आपण अभ्यासायचे आहेत. तर चाळीस साठ म्हणजे चाळीस मार्काला नॉन टेक्निकल आणि साठ मार्काला हे टेक्निकल असाल असा रेशो या ठिकाणी दिलेला आहे. तर जाहिरात आल्यानंतर आपल्याला अजून डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन मिळणारच आहे. तर आपण बघत होतो स्वच्छता निरीक्षक किंवा एम पी डब्ल्यू नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल किंवा आरोग्य विभागामध्ये याच्या जागा निघतात तर याची ऑनलाईन बॅच अवेलेबल आहे. तांत्रिक विषयासहित आपल्याकडे टेक्निकलच्या नोट्ससुद्धा अवेलेबल आहेत. तर या ठिकाणी तज्ज्ञ फॅकल्टीसुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवणार आहे आणि सिलेबससुद्धा कव्हर करून दिला जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व विषय म्हणजे मराठी असेल, इंग्लिश, सगळे विषयाचे कालपासून लेक्चर, डेमो क्लासेस सुरू झालेले आहेत. तर ही बॅच तुम्हाला अवेलेबल आहे eight three two nine five double eight six two five या नंबरवरती. ओके, तर अधिकची माहिती तुम्हाला या नंबरवर दिली जाईल. आपला हा व्हिडिओ कसा वाटला, महत्त्वपूर्ण आहे, कमेंट करा. अजून जर काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर लाईक करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा. ओके, thank you सर्वांचे.